हॅलो एव्हरीवन, नमस्कार. कसे आहे सगळे? मी तुमचं स्वागत करतो आजच्या एनर्जेटिक व्लॉगमध्ये. मी आहे गौरव पाटील आणि मी सध्या आलो आहे हाँगकाँगमध्ये. जसं मी तर मी म्हटलं, आजचा जो व्लॉग आहे तो एनर्जेटिक आहे. तर तुम्हाला कदाचित एक हिंट लागली असेल की मी एनर्जेटिक का म्हणतो, कारण आज आपण जाणार आहे हाँगकाँगच्या सगळ्यात मोठ्या, सगळ्यात स्वस्त इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये. तर चला तर बघूया मग तिथं जाऊन काय काय आपल्याला मिळतं. आणि स्पेशालिटी म्हणजे त्या इलेक्ट्रॉनिक मार्केटची, तिथं तुम्हाला खूप सारे कम्प्युटर्स, then laptops, नंतर hard drives, pen drives, micro S D card, headset आणि बरंच काही काय मिळणार आहे. आणि ते पण खूप कमी किमतीत, इंडियाच्या कम्पॅरिझनमध्ये खूप जास्त स्वस्त मिळणार आहे. तसंच एक मार्केट आहे ते चायनाला. तर आपण may be in future videos आपण चायनाला सुद्धा ट्रॅव्हल करणार आहे त्यासाठी. तर चला तर बघूया आजचा व्लॉगमध्ये. मी पोचलेलो आहे माझ्या डेस्टिनेशनला, जे आहे हाँगकाँगमधलं सगळ्यात बिगेस्ट इलेक्ट्रॉनिक मार्केट. तर माझ्या समोरच आहे, तुम्हाला एक फ्रंट व्ह्यू दाखवतो. तर याच्यात जे कॉम्प्युटर मार्केटचं नाव आहे ते आहे गोल्डन बिल्डिंग शॉपिंग आर्केड. तर काही फॅक्ट सांगायच्या म्हणजे हे नाईन्टीन सेवन्टीजमध्ये सुरू झालं. आणि जस्ट एक एफ ए क्यू म्हणून की तुम्हाला माहिती आहे का जगातला सगळ्यात मोठा इलेक्ट्रॉनिक एक्सपोर्टर कोण आहे? तो ऑब्वियसली एक नंबरला जो येतो तो China. Ninety percent of the जे इलेक्ट्रॉनिक्स प्रॉडक्ट तुमच्या घरी येतात ते चायनावरून येतात. आणि त्याच्यानंतर यू एस ए एक मोठं इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे आणि थर्ड नंबरला येतं हाँगकाँग. चला तर मध्ये जाऊ आणि चेक करू कसं आहे मार्केट. तर जस्ट मार्केटमध्ये मी एंटर करतो आणि एंटर केला केला हा असा व्ह्यू आहे. तर बंच ऑफ शॉप्स आहे, तर छोटे छोटे शॉप्स आहे इलेक्ट्रॉनिकचे. तर मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो ओव्हरऑल कसा आहे. तर खूप सारे शॉप्स आहे, व्हेरियस कॅटेगरीज आहे. ॲक्च्युली दोन फ्लोअरची बिल्डिंग आहे इथं. तर बेसमेंट आणि टॉप फ्लोअर आहे. तर टोटल दोन फ्लोअर्स आहे इथं. फर्स्ट फ्लोअरला गेमिंग वगैरे ॲक्सेसरीज आहे आणि सेकंड फ्लोअरला मेनली तुमचे laptop, then smartphones, then cameras, अशा भरपूर काही काही गोष्टी आहेत. तर आज मी तुम्हाला डिटेल व्ह्यूमध्ये दाखवणार आहे सगळ्या एक एक गोष्टी. तर चला तर बघूया मग. इथं जे इलेक्ट्रॉनिक शॉप असतं मेनली तिथं सगळ्या गोष्टी मिळतात, पण इथं स्पेशल शॉप्स असतात. म्हणजे कुठली एक प्रॉडक्ट असतो त्याचं एक एंटायर शॉप असतं, तो तो तुम्हाला दाखवेल मी आता, माझ्यासमोरच आहे. तर आता हे जे शॉप आहे इथं स्पेशली सगळ्या केबल्स मिळतात. तर बघू शकता किती साऱ्या केबल्स यांनी लावलेल्या आहे डिस्प्लेला. तर मेनली केबल्समध्ये पण साईज असते, राईट. आता या टाईप सी केबल्स या वन मीटरच्या आहे आणि खूप सारे कलर्स अवेलेबल आहे. त्याच्यानंतर मॉडेल्स आहे, काही थर्ड म्हणजे कमी मीटर्सच्या पण केबल्स आहे. तर पूर्ण शॉपमध्ये केबलच केबल आहे. म्हणजे हा व्ह्यू म्हणजे फर्स्ट टाईम बघितला आहे मी, असं पण होऊ शकतं का बघा. इवन समोर पण त्यांच्या डिस्प्लेमध्ये केबल्स आहे, सगळीकडे केबल्स. तर आता तुम्हाला कुठली केबल घ्यायची तर तुम्ही घेऊ शकता इथं.
तर स्पेशली हा जो क्लिप आहे बनवलेली ती आहे गेम लवरसाठी. तर जसं आपण लहान होतो तेव्हा व्हिडिओ गेम्स वगैरे खूप खेळायचो, राईट? तर आता प्ले स्टेशन म्हणून कन्सेप्ट आहे आणि प्ले स्टेशन फाय हे सगळ्यात जास्त लेटेस्ट मॉडेल आहे. तर तुम्हाला एक गेमिंग शॉप दाखवेल मी. तर इथं एक हॉलिडे सेल चालू आहे. तर प्ले स्टेशनच्या प्राईज आहे त्या तुम्ही इथं बघू शकता. तर प्ले स्टेशन जे फाय आहे, जे लेटेस्ट मॉडेल आहे, तर त्याची प्राईज आहे टू नाईन एट झिरो आणि विथ रिमोट ते आहे three seven eight zero. So almost forty thousand Indian रुपीजमध्ये तुम्हाला मिळेल, कारण की ख्रिसमस सेल वगैरे सुरू सुरू आहे सध्या. तर इथं तुम्हाला एक डेमो पाहिजे असेल तर डेमोसुद्धा तुम्ही घेऊ शकता. प्ले स्टेशन फायचा रिमोट कंट्रोलसुद्धा आहे, तर एक्सपिरियन्स करू शकता. तर मी जरूर ट्राय करेल. आणि इथं खूप सारे गेमिंग कंट्रोलर पण ठेवलेले आहे आणि खूप सारे व्हेरियस मॉडेल आहे. जसं मी तुम्हाला व्ही आर व्हर्च्युअल रियालिटीचे जे हेडसेट दाखवले होते ते सुद्धा या शॉपमध्ये अवेलेबल आहे. आणि इथं खूप साऱ्या प्ले स्टेशनच्या ज्या डी व्ही डीज आहेत त्या इथं ठेवलेल्या आहे, जेणेकरून तुम्हाला गेम्स वगैरे कुठले परचेस करायचे असतील तर तुम्ही इथं परचेस करू शकता. तर वाईड व्हरायटी आहे, खूप सारे आहे. जसं ते मारिओ ठेवलेला आहे. तर मारिओ माझा सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग फेवरेट गेम होता लहानपणी. आणि जेव्हा आपण लहान होतो तेव्हा ज्या छोट्या कॅसेट्स अस असायच्या व्हिडिओ गेमच्या, त्या आपण रेंटने घ्यायचो ऑलमोस्ट फाय रुपीजमध्ये आणि काही जण ते परचेस पण करायचं हंड्रेड रुपीज. पण लहानपणी ती खूप जास्त मोठी गोष्ट होता आपल्यासाठी. तर जुन्या काही आठवणी ताज्या झाल्या सगळं बघून. चला तर पुढे मूव्ह होऊया मग. आता माझ्यासमोर सी पी यूचा शॉप आहे, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. मेनली आपण लॅपटॉप्स यूज करतो, पण त्याच्यामुळे आपण जास्त लक्ष देत नाही सी पी यूकडे. पण पूर्वी आपण कॉम्प्युटर्स यूज करायचो आणि काही गेमिंग एन्थोजियास्टिक असतात किंवा ज्यांचं गेम ग्राफिक्सवर असतं ते अजून पण कॉम्प्युटर्स यूज करतात. आणि जसं तुम्हाला माहीत असेल, सी पी यूमध्ये आता सगळ्यात जास्त लेटेस्ट जे प्रोसेसर आहे ते I nine आहे इंटेलचं. तर तुम्हाला मी काही सी पी यूज दाखवेल जे कलरफुल आहे आणि इवन त्याच्यात लाईट्स वगैरे सुद्धा आहे. तर बघा किती मॉडर्न सी पी यू इथं ठेवलेले आहे. एक सी पी यू दाखवतो मी तुम्हाला ज्याच्यात इनसाइड लुक दाखवला आहे. तर त्याची हार्ड डिस्क आणि त्याचा फॅन आणि लाईट्स टोटली इथं डिस्प्ले केलेला आहे. तर इथं प्राईस पण इथं शो केलेलं आहे three double nine, so almost four thousand five हंड्रेडच्या जवळ आहे इंडियन रुपीजमध्ये. माझ्यासमोर एक लॅपटॉपचं शॉप आहे, तिथं व्हेरियस ब्रँड्स आहे, जसं एच पी झालं, लेनोवो झालं, ॲसस झालं. तर तुम्हाला मी लॅपटॉपचे व्हेरियस मॉडेल पण दाखवणार आहे, कसे असतात यांचे मॉडेल. तर आता मी तुम्हाला काही लॅपटॉप्स दाखवणार आहे. जसं माझ्यासमोर एसर कंपनीचं एक लॅपटॉप आहे, तर त्याचं कॉन्फिगरेशन खूप हाय एंड आहे. तो ऑलमोस्ट जे कॉन्फिगरेशन आहे ते विंडोज इलेवन आहे आणि त्याच्यात sixteen G B D D R फाय रॅम आहे आणि वन टेराबाईट हार्ड डिस्क आहे. आणि याचं जे कॉन्फिगरेशन आहे डिस्प्लेचं ते सिक्स्टीन इंचेस आहे. जनरली आपले फिफ्टीन इंचेस असतात, तर खूप मोठं कॉन्फिगरेशन आहे. तर याची जी प्राईस आहे ती आहे nine four nine eight, so almost one lakh Indian रुपीजच्या जवळ आहे. आणि खूप सारे मॉडेल्स आणि व्हरायटीज आहे इथं, तर तुम्ही बघू शकता. तर या प्राइजेस ॲक्च्यु ॲक्च्युली इंडियाच्या कम्पॅरिझनमध्ये खूप जास्त चीप आहे. इथे एम एस आय सिरीजचे लॅपटॉप ठेवलेले आहे. तर हे पण सेम कॉन्फिगरेशनचं आहे, फक्त याची जे डिस्प्ले साईज आहे ते फोर्टीन इंचेस आहे. सो ऑलमोस्ट एटी थाउजंडच्या जवळ आहे लॅपटॉप. आणि इथं मेन दाखवायचं म्हणजे जे फीचर्स आहे, हे जे डिस्प्ले आहे त्याच्यात कलर क्वालिटी मिळ मिळेल तुम्हाला. तर कलर एल ई डीज लावलेले आहे, तर खूप युनिक आहे ॲक्च्युली. लॅपटॉपच्या शॉपमध्ये आलो, इथं एच पीचे काही लॅपटॉप्स आहेत, तर तुम्हाला अलॉंग विथ प्राईस दाखवेल. तर हे जे बेसिक मॉडेल फिफ्टीन इंचचं जे कोर I three processor आहे याच्यात फाय ट्वेल्व याची हार्ड डिस्क आहे, एट जी बी रॅम आहे. तर ऑलमोस्ट फोर्टी सेवन थाउजंड म्हणजे फिफ्टी थाउजंडच्या आसपास इंडियन प्राईस. हे आहे fif forty five thousand. So forty five to fifty थाउजंडमध्ये एक तुम्हाला हाय एंड एच पीचा कॉम लॅपटॉप मिळून जाईल. हे शॉप जे आहे ते ॲक्च्युली एम एस आयचं शॉप आहे. तर इथं एम एस आयचे जे लॅपटॉप्स आहे ते पण खूप जास्त फेमस आहे, कारण की हे खूप हाय एंड कॉन्फिगरेशनमध्ये तुम्हाला मिळतात. तर हे जे एक मिनी लॅपटॉप बघाल तुम्ही, याचं जे कॉन्फिगरेशन आहे ते I seven sixteen G B RAM plus one terabyte hard disk, हे आहे ऑलमोस्ट वन लॅक रुपीजचं. आणि यांनी त्याचं वेट पण दिलं आहे one point six K G, म्हणजे खूप लाईट वेट लॅपटॉप आहे. तर बाजूला अजून एक लॅपटॉप आहे ऑलमोस्ट वन लॅक फोर्टी थाउजंडचं, कारण की कॉन्फिगरेशन खूप जास्त हाय एंड आहे याचं. आता माझ्यासमोर काही पेन ड्राईव्स पण आहे, तर तुम्हाला जस्ट प्राईस पॉईंट ऑफ व्ह्यूने दाखवेल पेन ड्राईव्हच्या प्राईस. तर वन टी बीचा जो पेन ड्राईव्ह आहे तो seven double nine almost eight thousand Indian रुपीजमध्ये आहे. इथं खूप सारे पेन ड्राईव्स त्यांनी डिस्प्लेमध्ये लावले, प्लस इथं U S B type C flash drive पण आहे. आणि मेनली इथं पॉवर बँक आणि हार्ड डिस्क पण आहे. तर हार्ड डिस्कची पण आपण प्राईस बघूया कशी आहे. तर माझ्यासमोर ही माय पासपोर्ट जसं तुम्हाला दिसत असेल टू टी टेराबाईटची एक हार्ड डिस्क आहे, खूप जास्त कॉम्पॅक्ट आणि कलरफुल आहे आणि त्याची price five eighty five almost six thousand Indian रुपीजची आहे. तर इथं खूप साऱ्या व्हरायटीज, ब्रँड्स, कलर्स, तर म्हणजे अनलिमिटेड, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज व्हाल एक प्रकारे. तर खूप तर इथून मी आता परचेस केलेलं एक मायक्रो एस डी कार्ड जे आहे पाचशे बारा जी बी एक्स्ट्रीम परफॉर्मन्स माझ्या व्हीलॉग कॅमेऱ्यासाठी. तर ॲक्च्युली माझ्याकडे एक एस डी कार्ड होतं, पण ते खूप स्लो आहे, त्याच्यामुळे परफॉर्मन्स नाही मिळत आहे. तर ऑलमोस्ट हे जे परचेस केलं आहे मी three thousand seven hundred Indian रुपीजमध्ये. Sorry sorry. तर आता स्पेशली इथं कीबोर्ड्सच आहे. तर कीबोर्ड्स व्हेरियस कलर्समध्ये एल ई डी लाईट्स असतात, व्हेरियस पॅटर्न्स असतात. तर बघू शकतो माझ्यासमोर खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीजच्या कीबोर्ड्स आहे इथं आणि थोडे कलरफुल पण कीबोर्ड्स आहे. आणि त्याच्यासोबतच जे लॅपटॉपला आपण हेडसेट यूज करतो ते सुद्धा इथं आहे. तर माझ्यासमोर काही प्रीमियम हेडसेट पण ठेवले आहे, जसा सोनी कंपनीचा आहे आणि थ्री सिक्स्टी रियालिटी ऑडिओ आहे. तर एक नवीन फीचर्स आहे आणि त्याच्यात noise cancellation plus wireless obviously आणि थर्टी आवर्सचा बॅकअप आहे. तर वन ट्रिपल नाईन त्यांनी कोट केली आहे. तर वन ट्रिपल नाईन म्हणजे आपल्या Indian rupees almost twenty thousand रुपीजचा आहे. तर थोडा एक्सपेन्सिव्ह आहे, पण त्याच्यासोबत तुम्हाला ती ऑडिओ क्लॅरिटी पण मिळेल. त्याच्या बाजूला एट डबल नाईनला पण आहे. ऑलमोस्ट नऊ हजार रुपयाचा हेडसेट आहे. तर इथं छोटेसे बड्स पण आहे, जनरली आपण यूज करतो, राईट. तर बड्सची जी प्राईज आहे three five nine, so almost three thousand five hundred rupees. इथं माझ्यासमोर जे बी एल कंपनीचे स्पीकर ठेवलेले आहे. ते प्रीमियम सिरीज आहे, कारण फ्लिप सिरीज त्यांनी मेन्शन केलेली. फ्लिप म्हणजे वॉटर सिरीज, वॉटरप्रूफ. सो याची प्राईस ऑलमोस्ट साडेआठ हजार रुपये इंडियन रुपीज आहे. तर खूप सारे कलर व्हेरियंट्स आणि मॉडेल्स तुम्हाला मिळतात इथं. आणि जनरली आपण स्पाय गार्ड वगैरे यूज करतो इंडियामध्ये, त्यांच्याकडे पॉवर टावर म्हणून कन्सेप्ट आहे. तर एक एक टावर ठेवला तर त्याच्यावर खूप साऱ्या प्लग्स असतात. पा तर तुम्ही किती पण याच्यात multiple plugs plus U S B plus type C असं यूज करू शकता. कारण की आपल्याकडे जे स्पाय गार्ड असतात ते खूप छोटे असतात, तर त्याच्यामुळे आपल्याला मल्टिपल स्पाय गार्ड परचेस करावं लागतात. तर बघा, टेक्नॉलॉजीच्या बाबतीत ऑब्विसली अहेड आहे. एक छोटा फॅन पण आहे, कॉम्पॅक्ट. चला तर पुढे जाऊया मग. युनिक स्पीकर आहे जो ट्रान्सपरंट आहे, तो ऑलमोस्ट फाय थाउजंड रुपीजचा आहे तो आणि त्याच्यात एफ एम वगैरे पण आहे. आणि ते खूप सारे माऊसची व्हरायटीज पण ठेवलेली आहे. मेनली असे माऊस जे हे मॉडेल्स आहे ते खूप युनिक आहे. तर इथं मेनली अशा टाईपचे माऊस यूज करता, आपण कधी जनरली पाहिले नसतील, सो माहीत नाही काय टेक्निक आहे. तर माऊसच माऊस आहे, खूप सारे व्हेरियस ऑप्शन्स आहे. माऊस विथ लाईट आहे.
हे ॲक्च्युली लहान मुलांसाठी पण स्पेसिफिक कीबोर्ड्स आहे. त्याच्यावर बघू शकता तुम्ही कॅ कार्टून कॅरेक्टर डिझाईन केलेलं आहे आणि माऊस पण बघा कार्टून कॅरेक्टर्समध्ये, तर खूप रेअर आहे ॲक्च्युली. तर आता हे तुम्ही जे बघू शकता ते इलेक्ट्रॉनिक मसाजर आहे. तर तुम्हाला मसाज करायचा असेल तर ऑलमोस्ट साडेतीन हजार रुपयाच्या जवळ इंडियन प्राईसमध्ये. आपल्याकडे जे मेनली चार्जर यूज करतात तर त्याला एकच स्लॉट असतो यू एस बीचा. तर पण इथं जे चार्जर मिळतात त्याला मल्टिपल स्लॉट्स असते. तर मी तुम्हाला एक समोर चार्जर दाखवतो, ते टू हंड्रेड वॅट्सचं आहे आणि त्याच्यावर तुम्ही बघू शकता व्हेरियस टाईप सी स्लॉट्स दिलेले आहे, प्लस एक यू एस बी स्लॉट पण दिले आहे. तर मी जर काउंट केलं तर almost at one time it can charge almost eight to ten devices. तर खूप जास्त युनिक आहे, राईट? आपल्याकडे असे चार्जर मिळत नाही. आणि इथं हे ड्रायर्स ठेवले, इथं प्रोजेक्टरचे मॉडेल्स ठेवले, तर प्रोजेक्टर सिरीज आहे ही. आणि इथं सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग म्हणजे लहान मुलांसाठी छोटे छोटे लॅम्प्स आहे. तर ह्याच्या अपोजिटला एक लॅम्पचं स्विच असतं, तर जस्ट तुम्हाला ऑन करायचं आहे. मे बी ह्याच्यात पोर्टेबल स्पीकर पण आहे I think. तर लहान मुलांसाठी खूप जास्त ऑप्शन्स आहे इथं. तर सिक्युरिटी पॉईंट ऑफ व्ह्यू पण इथं काही डिव्हायसेस आहे, जसं हे C C T V cameras आहे with two K resolution आणि it goes up to four K. तो खूप सारे मॉडेल्स अवेलेबल आहेत सी सी टी व्हीसाठी. सो याची जर प्राईज आहे ती ऑलमोस्ट टू थाउजंड रुपीज आहे. मला दिसू शकता फोर के डिस्प्ले आहे, जे तुम्ही लॅपटॉपला कनेक्ट करू शकता किंवा डेस्कटॉपसाठी यूज करू शकता. तर इतक्या खूप जास्त व्हरायटीज आहे इथं, तर लिटरली तुम्ही कन्फ्यूज व्हाल काय घ्यायचं आहे आणि काय नाही. आणि मेनली जे सगळ्यात जास्त अट्रॅक्शन असेल ते म्हणजे कर्व. तर इथं कर्व म्हणून डिस्प्ले आहे, तर बघू शकता किती एक्सलंट क्वालिटीचं आहे. सो ऑलमोस्ट याची जी प्राईज आहे ती थर्टी वन थाउजंड आहे, फक्त थर्टी वन थाउजंड कर्वची प्राईस. आणि याच्या बाजूला पण खूप सारे मॉडेल्स आहे. आणि इथे एक सुपर कर्व डिस्प्ले पण ठेवलेला आहे त्यांनी, जो मेनली गेमिंगसाठी यूज करतात ते लोक.
तुम्ही बघितला आहे का असा कर्व डिस्प्ले कधी गेमिंगसाठी? मेनली गेमिंग जे लवर आहे ते बघून खूप खुश होतील हा डिस्प्ले. तर इथं टी व्हीचं पण एक शॉप आहे जिथं various L E D T Vs आहे. तर सगळ्यात जास्त जी मोठी अवेलेबल साईज आहे ॲज ऑफ नाव ती आहे sixty five inches, so almost one lakh twenty thousand Indian रुपीजमध्ये तुम्हाला मिळेल. आणि क्वालिटी याची जी आहे तर तुम्ही पिक्सलवरून बघू शकता, खूप हाय एंड क्वालिटी आहे टी सी एलचा डिस्प्ले. तर झिओमी आणि ॲपल आयफोन नंतर इथं जो सगळ्यात मोठा ब्रँड आहे तो म्हणजे ऑनर. तर ऑनरचे काही बेसिक तुम्हाला मी स्मार्टफोन्स दाखवणार आहे. तर माझ्यासमोर ऑनरचे स्मार्टफोन ठेवलेले आहे. तर एक बेसिक मॉडेल तुम्हाला दाखवेल जो सिक्स जी बी आणि one twenty eight G B hard डिस्कमध्ये आहे. तर याची प्राईज आहे ऑलमोस्ट इंडियन रुपीज नाईन थाउजंडमध्ये. तर इथं व्हेरियस ऑप्शन्स पण आहे तुमच्यासाठी स्मार्टफोनमध्ये. आणि पुन्हा एकदा इथं L E D T Vs आहे माझ्यासमोर. तर Philips, Sony, Samsung, then Sharp, T C L, then last आहे एल जी. हा O O L E D T V आहे माझ्यासमोर जो आहे. तर याची जे कॉन्फिगरेशन आहे फिफ्टीन इंचेसचा आहे, almost one lakh five thousand rupees याची प्राईज आहे. तर आपल्या इंडियात जे मेनली ब्रँड आपण यूज करतो तर सेम ब्रँड इथं पण अवेलेबल आहे. हा एक फोर के टी व्ही आहे. आता मी तुम्हाला व्हेरियस सी पी यू दाखवणार आहे जे खूप जास्त अट्रॅक्टिव्ह मॉडेल्समध्ये. तर इथं जो सी पी यू ठेवला आहे तो विथ लाईट आहे आणि पूर्ण ट्रान्सपरंट आहे. आणि तू तुम्ही त्यांचे फॅन्स वगैरे पण बघू शकतात. तर ऑलमोस्ट याची जी प्राईस आहे ती आहे सेवन्टीन डबल नाईन, म्हणजे ऑलमोस्ट एटीन थाउजंडचा आहे. तर खूप मोठा सी पी यू आहे आणि त्याच्या बाजूला एक आर्टिस्टिक पण एक सी पी यू ठेवलेला आहे. तर बघा त्याच्यात वॉटर फ्लो होतोय, तर कशी युनिक डिझाईन आहे. तर याची price actually almost twenty thousand rupees Indian रुपीजच्या जवळ आहे. आणि जर तुम्हाला काही लॅपटॉपचे पार्ट्स किंवा मदरबोर्ड वगैरे पण परचेस करायचे तर तुम्ही इथून परचेस करू शकतात. आणि इथं समोरच सी सी टी व्ही लावले आहे जे खूप इम्पॉर्टंट आहे कुठल्याही सिक्युरिटीसाठी. तर इथं खूप साऱ्या मॉडेल्स अवेलेबल आहे सी सी टी व्हीमध्ये, कॉम्पॅक्ट टू हाय एंड. तर इथं तुम्ही बघू शकता, एक बेसिक प्राईस सांगायची म्हटलं कुठल्या सी सी टी व्ही, तर हा जो एक छोटा सी सी टी व्ही दिसतो ब्लॅक कलरचा, ऑलमोस्ट टू थाउजंड इंडियन रुपीजचा आहे. हा जो त्याच्या बाजूला थोडा हाय एंड आहे त्याची price almost three thousand two hundred रुपीजला आहे. तर सी सी टी व्हीमध्ये पण बंच ऑफ ऑप्शन्स आहे.
हे चायनीज लोक ॲक्च्युली खूप जास्त कॉम्पॅक्ट गोष्टी वापरतात. तर इथं बघू शकता व्हेरियस कीबोर्ड्स ठेवले विथ their size. So हा सगळ्यात जास्त स्मॉलर कीबोर्ड आणि लास्टचा सगळ्यात मोठा. तर बघू शकतात की तुम्हाला जर स्मॉल कीबोर्ड यूज करायचा तर तुम्ही इथून परचेस करू शकता. आणि ही एक डिजिटल क्लॉ क्लॉक आहे, तर खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. छोटे छोटे ब्लॉक्स एल ई डीचे बनवून यांनी बनवली आहे. तर तुम्ही यूज करू शकता तुमचे शॉप्स वगैरे असतील किंवा कमर्शियल पर्पजसाठी. आणि इथं पुन्हा एकदा U S B, U S बीच्या बऱ्याच क्वालिटी वगैरे अवेलेबल आहे, त्याच्यामुळे इथं डिस्प्ले केलेले असतात कुठली कशी क्वालिटी आहे. पुन्हा इथं काहीतरी ब्लूटूथ स्पीकर वगैरे आणि स्मार्ट वॉचेस आहे माझ्यासमोर. तर स्मार्ट वॉचचं जर ॲव्हरेज प्राईस बघितले तर याची price almost three thousand Indian rupees आहे. तर स्मार्ट वॉचेस ॲक्च्युली खूप चीप आणि याच्या खाली जी स्मार्ट वॉच आहे ते ऑलमोस्ट फक्त थाउजंड रुपीजची आहे. तर स्मार्ट वॉचच्या बाबतीत खूप जास्त चीप आहे मार्केट. इथं मोबाईलचे स्टँड्स वगैरे पण आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं राईट, जे चार्जर आहे इथं मल्टिपल स्लॉट्स दिलेलं आहे. तर इथं almost three U S B तुम्ही कनेक्ट करू शकता along with one U S B. तर तुम्ही म्हणाले तर काय युनिक आहे, हे यू एस बी केबल्स आपल्याकडे पण असतात. तर आता ही जी यू एस बी केबल माझ्यासमोर बघाल त्याच्यात एक डिस्प्ले पण ठेवला आहे. जर तुम्ही यू एस बी लावला तर मेनली तुम्हाला मोबाईलमध्ये चेक करावा लागतो किती पर्सेंट चार्ज झाला, पण याच्यात डिस्प्ले असल्यामुळे तो तुम्हाला रिअल टाईम शो करेल किती पर्सेंट तुमचा चार्ज झाला आहे सेलफोन. तर खूप जास्त ॲडव्हान्स आहे. आणि हे एक जे यू एस बी आहे ते तुम्ही पुल करू शकतात. पुल केल्यावर जी केबल आहे स्ट्रिंग ती ॲटोमॅटिकली ॲडजस्ट होते तुमच्या जसं पाहिजे त्या लेंथप्रमाणे. तर हे काही इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये नवीन फीचर्स आहे प्रॉबेबली आपण जे पाहिले नसतील. तर इथं कॅट खूप फेमस आहे ॲक्च्युली या इलेक्ट्रॉनिक या जनरली यांचा जो पाव असतो तो असा रोटेट करत राहता. हे पहा, एक गेमिंग शॉपमध्ये आलो आहे, तिथं गेमिंग प्लस ऑफिस चेअर आहे. तर बघू शकता किती छान क्वालिटीचे आहे. तर बघू शकता किती जास्त प्रीमियम आहे. इथं कुशन्स पण आहे, प्लस त्यांचं लेदर पण आहे, प्लस कलर कॉम्बिनेशन बघा ब्ल्यू प्लस ब्लॅक, आणि याला व्हेरियस ॲडजस्टमेंट पण आहे. प्लस इथं एक सेकंड कुशन दिलेलं आहे. तर खूप जास्त कम्फर्टेबल चेअर आहे. I think mainly for gaming purpose आहे. जॅपनीज लोकं खूप जास्त क्रेझी असतात गेम्सच्या ब बद्दल आणि मेनली जॅपनीज नंतर चायनीज लोकं. तर इथं खूप सारे गेमिंग हेडफोन्स पण आहे.
आणि इथं गेमिंग माऊस पण आहे. तो खूप डिफरंट डिफरंट साईजसोबत आणि प्लस फीचर्ससोबत आहे. बघा, इथं एक रोटेशन म्हणून लिव्हर दिलं आहे. I don't know कसं यूज करताय, पण काहीतरी युनिक आहे आपल्यासाठी. इथं कीबोर्ड्स पण आहे. मेनली आपण कीबोर्ड टायपिंगसाठीच यूज करतो, पण हे गेमिंगसाठी स्पेशल कीबोर्ड्स वगैरे यूज करता. तर इथं एक लिव्हर पण आहे गेमिंगसाठी. तर लहान मुलांसाठी खूप जास्त इंटरेस्टिंग आहे या सगळ्या गोष्टी. तर मेनली तुम्हाला जे सगळ्यात इम्पॉर्टंट दाखवणार आहे ते म्हणजे <laughs> हे ड्रायव्हिंग. जनरली लहान मुलांना ड्रायव्हिंग करायची खूप जास्त क्रेज असते लहान मुलं, पण हे गेम्समध्ये पण एक सिम्युलेशन असतं प्लेस्टेशन फोरमध्ये. जर तुम्ही कार गेम्स खेळत असाल तर तुम्ही हे स्टेअरिंग यूज करून ते गेम्स प्ले करू शकता. याच्या बाजूला एक छोटासा मिनी गिअरबॉक्स पण दिला आहे. त्याच्यात सा सहा लिव्हर आहे, प्लस एक रिव्हर्स गिअर पण आहे. ते एक सिम्युलेशन आहे, तुम्ही गेममध्ये यूज करू शकता हे हार्डवेअर्स. आणि हे इथं लिव्हर्स पुन्हा एकदा दिलेले. प्लस प्लस तुम्ही जर प्लेनचा वगैरे कुठला गेम खेळत असाल तर प्लेनचे सुद्धा हे लिव्हर्स वगैरे दिले. एक इंटरेस्टिंग प्रॉडक्ट दाखवणार आहे तुम्ही. मी मेनली ज्या युनिक गोष्टी त्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल, ज्या मेनली तुम्ही बघितल्या नसतील. तर हा एक कॉम्पॅक्ट माईक विथ स्पीकर. तर मेनली माईक असला का आपल्याला ऑब्व्हियसली स्पीकर लागतो, पण याच्यात दोघं कॉम्बिनेशन आहे. तर जर कुठला एक छोटा इव्हेंट असेल, तुमच्याकडे बर्थडे पार्टी असेल, जिथं तुम्हाला अँकरिंग वगैरे करायची असेल, तर तुम्ही हा यूज करू शकता. आणि it is not only mic, त्याच्यात खूप सा जास्त फीचर्स पण दिले. तर म्युझिक वगैरे तुम्ही टी ट्विक करू शकता. प्लस तुम्ही ॲज अ कॅरिओके म्हणून पण यूज करू शकता. तर खूप जणांना अँकरिंग वगैरे करायला खूप आवडते, तर मला जरूर कळवा कोणाला आव आवडेल हा असा माईक अँकरिंगसाठी. तर आता मी तुम्हाला काही साऊंड बार्स वगैरे पण दाखवणार आहे इथं. तर माझ्यासमोर खूप सारे साऊंड बार्स आहे. तर माझ्यासमोर एक इंटरेस्टिंग स्पीकर दिलेला आहे आणि पूर्ण डिजिटल आहे, ट्रान्सपरंट आहे. इवन एक छोटेसे मिनी कॉम्प्युटर्स पण दिलेले आहे. माहीत नाही कशासाठी ॲक्च्युली, लहान मुलांसाठी का कोणासाठी. तर एक जम्बो स्पीकर आहे माझ्यासमोर जे बी एलचा, मी तुम्हाला दाखवेल. तर इथे जे बी एलचे, सोनीचे व्हेरियस स्पीकर्स आहे. तर जसं हा जो स्पीकर आहे तो ऑलमोस्ट सिक्स थाउजंड रुपीजला, हा जे बी एलचा आहे तो ऑलमोस्ट सेवन्टीन थाउजंड रुपीजचा आहे. छोटा स्पीकर आहे तो ऑलमोस्ट फाय थाउजंड रुपीजला आहे. तर हा एक जम्बो स्पीकर आहे, मला खूप जास्त आवडला. मेनली आम्ही गणपतीला हा असा सेम परचेस केला होता आमच्या सोसायटीसाठी. तर दगडूशेठसमोर एक लेन आहे जिथं तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स स्पीकर्स मिळतात, त्या लेनमधून आम्ही तो परचेस केला होता आमच्या सोसायटीसाठी.
आपण जे हेडफोन्स यूज करतो, ब्लूटूथ हेडफोन जे नेकबँड असतात, ते जनरली वेगळ्या टाईपचे असतात. तर इथं जे टाईप असतो इयर हेडफोन्सचा तो डिफरंट असतो. ॲक्च्युली बॅक हेडच्या बॅकला असतात आणि एक कॉम्पॅक्ट असतात आणि यांची स्टाईल अशी असते. तर इथं जस्ट एक छोटंसं मॉडेल ठेवलेलं आहे. तर मी जस्ट एक डेमो घेतो ॲक्च्युली. तर आता जस्ट मी तो वेअर केला आहे, तुम्ही बघू शकतात कसा लुक आहे त्याचा. आणि त्याची साऊंड क्वालिटी जी आहे ती खूप जास्त म्हणजे ऑसम आहे. म्हणजे आत्तापर्यंत ऐकलं नव्हतं असं साऊंड क्वालिटी नेकबँडमध्ये. आणि मेन स्पेशालिटी म्हणजे हे जे हेडफोन आहे ते मेनली इयरमध्ये जास्त डीप लेवलला नाही जात, त्याच्यामुळे जे आपल्याला कानाचा त्रास होतो लाँग टर्म आपण जर म्युझिक लिसन केलं तर, तर हा एक प्रॉब्लेम I think त्यांनी सॉल्व्ह केला आहे. तर जरूर ट्राय करा हा हेडफोन जर तुम्हाला आवडला असेल तर. हा जो व्लॉगिंग कॅमेरा आहे तो डी जी आयचा मी यूज करतो, डी जी आय ऑस्मोचा. तर एक ड्रोन पण ठेवला आहे माझ्यासमोर. ड्रोनशिवाय इलेक्ट्रॉनिक मार्केट इनकम्प्लीट आहे. तर जस्ट तुम्हाला दाखवतो ड्रोनचा लुक. एक छोटा फोर के डी जी आयचा मिनी ड्रोन ठेवलेला आहे. तो ऑलमोस्ट हा ट्वेंटी टू थाउजंड रुपीजमध्ये इंडियाच्या. सो मे बी तुम्ही ॲमेझॉनवर याची प्राईस बघितली असेल तर प्रॉबेबली खूप जास्त असेल, कारण की इथले ड्रोन जे आहे तो खूप जास्त चीपर आहे. So almost thirty to forty पर्सेंटने तुम्हाला चीपर ड्रोन्स मिळतात. ड्रोन्समध्ये पण हाय एंड मॉडेल्स पण आहे, पण इथं I think compact ठेवले. त्याच्यावरती जरा मी बघू शकतो एक high end D J I Air three S सिरीजचा drone आहे. तर याच्यावर ॲक्च्युली यांनी प्राईस टॅग नाही लावली, त्याच्यामुळे मला समजणार नाही एक्झॅक्टली कितीचा आहे तो. तर इथं टॅब्स वगैरे पण ठेवलेले आहे. आपल्याला टॅब्स वगैरे खूप आवडतात, राईट? तर एक सॅम्पल टॅबची प्राईस पण मी तुम्हाला दाखवतो. तो ऑलमोस्ट ट्वेंटी वन थाउजंड रुपीजचा ऑनरचा टॅब आहे, जो कॉन्फिगरेशन आहे याच्यात sixteen G B RAM plus two fifty C G B storage आणि फाय जी आहे हा. तर टॅब्स ॲक्च्युली खूप स्वस्त आहे आणि बघा किती छोटे टॅब्स असतात यांच्याकडे. बघा किती स्मॉलर साईजमध्ये हा पूर्ण हँड हेल्ड आहे. एका हातात तुम्ही तुम्ही लिटरली तोही ठेवू शकता. आणि मोठे टॅब्स पण येतं खाली आणि छोटे एक लॅपटॉप पण आहे. खूप स्मॉल साईज आहे, ऑलमोस्ट माझ्या हाता एवढी साईज आहे. सो याची जी प्राईज आहे ती आहे थर्टी थाउजंड रुपीजचा एक कॉम्पॅक्ट मॉडेल. तर इथं यूट्यूब वगैरे प्ले होत आहे, तर परफॉर्मन्स वगैरे पण बघू आपण. जो डी जी आयचा कॅमेरा घेतला होता हा सुद्धा इथे अवेलेबल आहे, तर तुम्हाला इथं दाखवेल D J I Osmo Pocket three creator combo. इथं एट के म्हणून पण कॅमेरा आहे आता इन इन्स्टा थ्री सिक्स्टीचा. जनरली आपण फोर के मध्ये आहे सध्या, पण आता टेक्नॉलॉजी एट के पर्यंत पोहोचली. आणि इथं डी जी आयचे ड्रोन्स वगैरे पण ठेवलेले आहे.
तर हा ॲक्च्युली ॲक्शन कॅमेरा आहे, जे पण ॲक्शन सिरीज यूट्यूबवर फिल्म करतात. आणि हा आपला नॉर्मल व्लॉगिंगसाठी आपण जो यूज करतो. आणि हा इन्स्टा सिरीज कॅमेरा. कॅमेरामध्ये पण व्हेरियस ऑप्शन्स आहे. तर मग आजच्या भागात एवढंच. I hope तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मार्केट खूप जास्त आवडलं असेल. आणि मेन सांगायचं म्हणजे आज मी खूप जास्त हॅपी आहे, कारण की आपले ऑलमोस्ट वन थाउजंड सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. तर माझा आनंद ऑलमोस्ट द्विगुणित झालेला आहे तुम्ही म्हणू शकाल. तर thank you so much, तुम्ही एवढा मला सपोर्ट केला. आणि होप सो आपले फ्युचरमध्ये अजून जास्त सबस्क्रायबर होतील, कारण हा टप्पा खूप जास्त मोठा असतो यूट्यूबचा. तर चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत tata, bye bye, take care.